एवढा जर संतांचा अधिकार असेल, देवाला बी जर बोलू देत नसतील, माझ्याकडे लक्ष द्या, थांबायचं आता 10 मिनिटात संपून टाकतो सगळं. देवाला बी जर ऐकण्यात, देव संताच्या ऐकण्यात, कुणाच्या ऐकण्यात आहे? संताचा शब्द देव मोडीत नाही. मग काही बी संत बोलले तरी ती सांभाळून नेणार, चकलीनं खोटं बी बोलले तरी खोट्याचं खरं करणार, पावर वापरणार आणि खरं करणार, पण संताचा शब्द देव मोडीत पडूच देत नाही. मग आता कसं वाटायलंय, जर इकडून डायरेक्टच काम होत असेल तर मग पुन्हा वज टाकाय परवडायला लागले. हा, इकडून देवाकून बी तिथं जाणार आहे फाईल आणि संताकून बी तिथंच जाणार आहे फाईल. मंजुरीसाठी कुठं जाणार आहे? तिथंच जाणार आहे. मग आता माणसाला टाइम कुठे कुठे टाइम आहे माणसाला, मराय टाइम नाही. मग आता इकडं गडबडीतून एवढा अंतर पुन्हा कमी जास्त बघण्यापेक्षा डायरेक्ट जर संताकडे जर नेऊन फाईल दिली तर लगेच काम होतंय ना. ती काय करतेत, अशा हाताला धरतेत आणि डायरेक्ट मुख्य शाखेला नेतेत आणि म्हणतेत, हा बघा आता ह्यांचं निरविली संती
विठोबाची निरविली
निरविली संती.
विठोबाची निरविली विठोबाची निरविली.
तुकोबाराय म्हणले डायरेक्ट जर काम होत असेल तर आम्ही बी तेच केलं. मग देवाच्या नादी लागणं सोडून दिलं, संतावर वज टाकलं, घालून या भार राहिलो निश्चिंती. भार म्हणजे वज, आम्ही वज संतावर टाकलं आणि आम्ही कसे राहिलो? निश्चिंत. कसे राहिलो? निश्चिंत. निश्चिंत होणं म्हणजे समाधानी होणं. थोडक्यात आम्ही निश्चिंत राहिलो. माणसं म्हणतात ना, आता मी बाळू महाराजांना म्हणलं चाल कुणाला कोणाचं काय, ती किशोर दिवटे गुरुजीकडे सांगितलेलं ती, त्याच्यामुळे मी निवांत आहे. कळतंय का नाही माणसं? म्हणजे काही कमी जास्त झालं तुमच्यावर यावं, बाकी काय नाही. होय, बरोबर आहे का नाही? हा, कुणी खालीवरी केलं रे दिवटे गुरुजीने असं, हो, बाकी काय नाही. लक्षात आलं का नाही? इकडे बघा, लक्ष द्या. म्हणजे आपला एक दुसरा मुद्दा अजून तुम्हाला, ती कालचा तर झाला, आता हे दुसरा, आता लक्षात आलं का नाही?
इकडे लक्ष द्या. मग थोडक्यात मुद्दा एवढाच आहे, विषय एवढाच आहे की निश्चिंत होते. बरं, निश्चिंत कधी होते माणूस? माणूस निश्चिंत एका होते जेव्हा आपली 100% गॅरंटी, तेव्हा माणूस निश्चिंत होतो. बरोबर आहे का नाही? आता मला कार्यक्रमासाठी बाळू महाराजांनी एक बी फोन केला नाही, येऊस तर बी केला नाही. त्यांना माहिती आहे येणार आहेत म्हणून, कुठे जाणार आहे? कारण जवळच्या माणसावर एकदा माणसाने विश्वास, माणूस निवांत होते. होते का नाही? बोला की होते, निश्चिंत होते. तुकोबाराय म्हणतात आम्हाला गॅरंटी न एकदा का संतावर वज टाकलं की मग आता ती फाईल मंजूर झाल्याशिवाय काम होणारच आहे 100%, काळजी करायचं काम नाही. त्याच्यामुळे राहिलो निश्चिंत, आम्ही निश्चिंत राहिलो. मग निश्चिंत राहिलं ना, हे बघा कसं असतंय, एखादी जिम्मेदारी माझ्यावर सोपली, माणूस एखादा लग्नाला चालला, लग्नाला चालला आणि शेजाऱ्याला म्हणला, ए कोंडीबा काय मी लग्नाला चाललोय, तेवढं माझे बैल पाणी पाजून त्यांना वैरण टाक, मी 5-6 वाजता येईन. बरं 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 ठीक आहे ठीक आहे. मग जवळचा माणूस असला, माझ्याकडे बघा, त्याला आता 10 मिनिटात संपवायचं, इकडे बघा माझ्याकडे लक्ष द्या, आता झालं तर होय, बरोबर आहे का नाही? इकडे बघा. मग कसं असते ती माणूस म्हणते आपल्याला सांगितलंय बरं का आपल्या शेजाऱ्यानं, माणसं स्वतःचे बैलच ठेवते तशी पाणी पाजायची, पण त्याची पाजून आणते का? त्यानं आपल्यावर ओझ टाकलेलं आहे बाबा, त्याला ते करावं, होय का जनन बरोबर आहे का नाही? आपल्याला ती पूर्ण करावं लागेल. मग तुकोबाराय म्हणतात आम्ही तसंच केलं, आम्ही देवावर नाही संतावर ओझं टाकलं, कारण आम्हाला माहिती तिथं जावं लागतंय म्हणून, आणि हे डायरेक्ट नेतेत आपल्याला. कसं असतंय हे बघा, आता एवढ्या गर्दीतून पुढे यायचंय, एखाद्या मंत्र्याची सभा चालू आहे, फुल गर्दी, बरोबर आहे का नाही? मग आपल्यासारख्याला घुसू देतात का माणसं मध्ये? घुसू देतात का? घुसू देत नाही. मग काय करायचं, ती मुख्य जी स्टेजवर बसलेला आहे त्याच्या ओळखीचं आहे ना, त्याच्या हाताला धरायचं आणि चलत राहायचं. टोल नाक्यावर लई गर्दी असली बघ ते वाहनाची, आम्ही आपल्या अँब्युलन्सच्या मागं चालायचं. कळायला लागलंय का? अँब्युलन्सच्या मागं चाललं की डायरेक्ट गाडी निघून जाते. थांबा ती का पुन्हा मध्ये थांबा. हा, हे बघा एक वाक्य सांगतो आता, एकच वाक्य सांगतो आणि सेवेला विराम, एक चरण झालं की संपवायचं. इकडे बघा कसं आहे, माणसं म्हणतात नेहमी, माझं तुम्हाला पटलं का? माझं वैयक्तिक मत आहे, तुम्हाला पटू नाही तर नाही पटू, बरोबर आमच्या गुरुजींनी सांगितलं. कसं असतंय, माणसं म्हणतात हे बघा महाराज मोठ्याच्या संगतीत राहून काय, झाडाखाली झाड, बोला की मोकळे म्हणणं, झाडाखाली झाड वाढत नसते. बोला एकदा रमेश्वर बुवा, झाडाखाली झाड वाढत नसते असं म्हणते. पण एक मिनिट लक्ष देऊन ऐका माझं वाक्य, पटलं तर घ्या नाही तर जागेवर सोडून द्या. झाडाखाली झाड वाढत नाही हे माहिती असलं तरी माणसानं त्या झाडाखालीच राहायचं. म्हणजे कसं काय, असं काय, हे बघा मोठ्याच्या सावलीला राहिलं नाही मोठं होऊ द्या, ऊन लागत नाही. विढवलं
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्याच्यामुळे ऊन लागू नाही, बाकी काय काय असं नाही, कमी जास्त प्रारब्धानुसार चलतंय. उन्हाचे झपके अधून मधून जी झपके बसतेत ना, ती सावलीला राहिल्यावर बसत नाही. आणि ती मोठ्याची सावली पाहिजे. कुणाची सावली पाहिजे? मोठ्याची सावली पाहिजे. असली सावली पाहिजे, कसलं बी ऊन पडलं तरी जसं ऊन पडन तशी सावली करली पाहिजे. नाही कळलं माझं बोलणं तुम्हाला? नाही तर जसं जसं ऊन पडन तसं तसं माणूस बाजूला सावली, ही असल्या सावलीला उभा राहायचंच नाही. लक्ष द्यायला लागलंय का नाही? दाट झाड बघायचं, त्याचं अंतकरण विशाल असलं पाहिजे, अशाच्या सावलीला बसायचं. लक्षात आलं का नाही महाराज? इकडे लक्ष द्या. आपला मुद्दा एवढाच आहे की महाराज म्हणतात आम्ही त्याच्यावर संतावर ओझं टाकलं, राहिलो निश्चिंती. मग ते काय करतात? निरविली संती विठोबाशी. आता आपण सगळे जाणकार आहेत. निर्वण करणे, निर नावाचा उपसर्ग आहे त्याच्यात. निर्वण करणे याचा सरळ अर्थ होतो सांभाळी घालणे. निर्वण करणे म्हणजे काय? सांभाळी घालणे. मग आता इकडे माझ्याकडे इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या. निरविली संती विठोबाशी. संत आपल्या हाताला धरतात आणि हाताला धरून विठोबाच्या स्वाधीन करतात. कळायला लागलंय का नाही? निरविली संती विठोबाशी. रामायणातला दृष्टांत आपल्याला सगळ्याला माहिती, संगती लागावा म्हणून सांगून. माझ्याकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. एक मुद्दा सांगून जा तुमच्या माहितीसाठी, कळावं म्हणून तुम्हाला. एक हे बघा, इकडे माझ्याकडे लक्ष द्या. रामप्रभू एक बस एकदा कैलास महाराजाला बसू द्या, म्हणजे मग सोपं जातंय. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
झालं आता एकच मिनिट, एक मिनिट एवढं आता झालं, तर 10 मिनिटात संपवायचं. आता इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. आता कशाला वाढवीत बसायचं, होय बरोबर आहे का नाही? इकडे बघा, आता झालं आता एवढाच मुद्दा क्लिअर. राम ज्या वेळेला सीता शोध करण्यासाठी सूक्ष्म रूप धारण करून हनुमंतराय लंकेत गेले, माहिती आपल्याला, संगती लावून देतो. आणि लंकेत गेले, सूक्ष्म रूप धारण करून गेले. कुठं मद्यपान, कुठं मदिरा, कुठं नृत्य गाणं हे चालू होतं. काय रावण बेकार आहे म्हणला, नालायक रावण आहे. पण तेवढ्यात तिथं टाळं वाजले आणि श्रीराम जय राम भजन. अरे म्हणला इथं बी आपल्या पार्टीचं कोणतरी दिसायला लागलंय. जाऊन बघितलं, ती घर बिभीषणाचं होतं, आपल्याला माहिती. बिभीषणाच्या दारात गेले, पण त्यांनी विचार केला, म्हणले काय, अरे म्हणले हे नुसत्या तुळशीचं वृंदावनावरून ह्याच्यावर जमणार नाही म्हणले, बरोबर आहे की नाही? आपल्याला खात्री करून घ्यावं लागेल. सूक्ष्म रूपानं तिथं थांबले आणि सकाळी बिभीषण उठला, भजन करायला लागला, प्रगट झाले आणि सांगितलं मी हनुमंत आहे, रामाचा सेवक आहे. तिथं म्हणले रावण रावण ह्याला माहितीच नव्हतं रावणाचा भाऊ म्हणून हे बिभीषण. रावण म्हणले तुमचा राजा, म्हणला हो हाय हाय हाय. ह्याला वाटलं का माळण गंधन आपल्या पार्टीचा माणूस आहे, बरोबर आहे का? ती रावण नुसता दिसाव म्हणले जीवत मारतो त्याला, त्याच्या कुळातलं जरी दिसलं तर जीवत मारतो. आमच्या मालकाची बायको पळून आणली म्हणले त्याला बघतो म्हणले दिसाव, त्याच्या घरातलं खानदानातलं बी ठुत नाही कोणी. बिभीषण म्हणला मी त्याचा सक्का असं का म्हणला, ते आपले रावण महाराज इथंच राहतात काय ते. बिभीषण म्हणला चोंबाळूच नको, मी बी दुश्मन आहे त्याचा, काही अडचण नाही. असं का मला त्याची बघू म्हणला, हे असल्या चालीचे लई माणसं आहेत. ओ विडल विडल. आपला मुद्दा एवढाच आहे. म्हणले ती सीता, रावण बिभीषणानं एकच सांगितलं, शॉर्टकट सांगतो. बिभीषण म्हणला मी सीता कुठे हे बी सांगतो आणि ह्या रावणाचं मरण कुठे हे बी सांगतो, पण एका अटीवर. म्हणले काय, मला रामाची भेट घालून देशील का? कळायला लागले का? हनुमंतराय म्हणले 100%. आणि मग ती सगळं झालं तर आपल्याला त्याच्याशी घेणं देत नाही. आणि मग काय झालं, बिभीषणाच्या हाताला धरलं हनुमंतरायाने आणि रामाकडे नेलं. बिभीषण हा जीव आहे, हनुमंतराय हे संत आहेत, राम हा देव आहे. लक्षात आलं का बोलून? आता बघा, जीवरूपी बिभीषणाचा हात संत रूपी हनुमंतानं धरला आणि रामरूपी परमात्म्याने नेऊन नेला. आणि असं सांगितलं, असं नेलं. म्हणले रामा, म्हणले काय, हा बिभीषण आहे, रावणाचा भाऊ आहे, याचा स्वीकार करा. स्वीकार करा म्हणल्याबरोबर तर लंका दान दिली. लक्ष्मण थोडा नाराज झाला, त्याला नंतर समजून सांगितलं ती गोष्ट निराळी. हातात हात दिला आणि सांगितलं सांभाळा. थोडक्यात निरविली संती विठोबासी. आणि मग एकदा देवाच्या जवळ आलं की देवानं सांगितलं आता घाबरायचं काम नाही, काळजी करायचं काम नाही. लक्ष द्यायला लागलंय का नाही? <clears throat> सांगितली चिंता
करावी सांगितली चिंता
सांगितली झाला का? बोला दुसरं चरण तात्या.
सांगितली चिंता.
हाय लावनिया हात कुरवाळीला माता, लावनिया हात कुरवाळीला माता,
लावनिया
वा, इकडे बघा आता सरळ अर्थ, आता एक एक चरणाचा सरळ अर्थ सांगतो. संतांनी जीवाला देवापर्यंत आणून पोचत केलं, बरोबर. पण देवानं काय सांगितलं? लावून या हात कुरवाळीला माथा आणि सांगितली चिंता न करावी. संतांनी सांगितलं, देवानं सांगितलं, आता माझ्याजवळ आणून घातलंय ना संतांनी, आता काळजी करायचं काही काम नाही. मग ती पद्धत असते अशी, लावून या हात. आता ही संस्था इथे, आता गुरुजी लाखो विद्यार्थी शिकून गेले, तिथं जवळजवळ 150 संस्था चालक असतील, बरोबर आहे का नाही? त्यांच्या वारकरी शिक्षण संस्था आहे. मग ती पद्धत कशी असती माहिती का तुम्हाला? ती लेकरू आणून घातलं, ती लेकरू आणून घातलं संस्थेत गुरुजी, तर तुम्ही आम्ही एकच त्याच्यात आलो. किती बापानं नेऊन घालायचं, मग गुरुजी ह्याला सांभाळा, हो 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 काय अडचण नाही. मग ती जे ऍडमिशन वगैरे झालं, ती घरी येऊन नटून निघतोय, हो काय नाही मला शिकायचं आणि पकवाज वाजवायचं आणि हे करायचं आणि ते करायचं, निघत आहे. पण तिथे एकदा संस्थेवर गेलं, बाप निघून येऊ का वागा, हो हो या या काय अडचण नाही. आणि बाप निघून गेला, हे असली बारकी, इकडे इकडे, हे बारकी इकडे तुला सांगतो, इकडे इकडे म्हणजे दाखवितो लोकाला, हे असले हो का ही बारकी लेकर. आणि मग ही बाप निघून गेला की एकदा बाहेर येणार आणि बाहेर येऊन असं एकदा अंदाज घेणार वातावरणाचा, असं करीत करीत थांब थांब, राहिले लय मट अजून, अरे लय मट राहिले अजून, इकडे ये ना इकडे. ती असा अंदाज, मी रडायला लावून तुम्ही हसायला, इकडे बघा, असा अंदाज घ्या ना. तीच त्या गुरुजीच्या रूमकडे हळूहळू चलत चलत, काय नाव तुझं? साई. ती गुरुजी बाहेर आला, साईचा काय झालं रे साई? मला करमना, इथून सुरू करणार ती, लक्षात आलं? मला करमना गेलं, पप्पाला फोन लावा. अरे तसं नाही, मला नाही राहायचं इथं, पप्पाला फोन लावा. अरे साई तसं नाही, तसं नाही, साईला पकवाज वाजवायचो का साईला, असं ती मग सिस्टीम असते ती, बरोबर आहे का नाही? पकवाज वाजवायचो, मला लागा, मला पप्पाकडे जायचंय.
मला मम्मीची आठवण आहे. अरे साई तसं नाही, तर पकवाजन इथं तुला वाजवत होतो का? थापटाक बरं, बस बरं. मग ती थापटाक म्हणलं की भंग कुणी वाजविना, त्याला कशाची थापी, भंग वाजलं तरी मस्त. त्या गुरुजीनं भारी वाजवतोय की रे आता उद्या आता कीर्तन वाजवित ही ना ना आता हा भारी. तुला सारे ग म प ध नि सा शिकायचं का गायन? हो. मग ती सा रे ग म्हणलं, आपण म्हणलं सा, ते म्हणा सा, हा म्हण रे रे न म प स स न सा. होय भारी येतोय की रे ह्याला गायन तर नंबर एक जमतंय. वा, आता उद्या गायन करायचं, काय काळजी करू, मी हाय पप्पा नाही काय नाही. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी. लक्षात आलं? सोप्या भाषेत कळवून सांगितलं मला, म्हणून लक्षात आलं का नाही? हा, उदाहरणासह आपलं जागेवर बरोबर आहे का नाही? इकडे लक्ष द्या, काळजी करायचं काम नाही. देव तसाच करतो. किती जीव घाबरलेला असला पण संताने आणून घातलंय का जीवाला, काळजी करायचं काम नाही. मी आहे. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितली चिंता न करावी. पण चिंता करायची नाही हे इशारा केला. का चिंता करायची नाही? जीवानं सांगितलं आम्ही तर संसारात बुडालेली माणसे, आणि तुम्ही म्हणता जेव्हा चिंता करायची नाही, चिंता करत नाही. देवानं इशारा केला. बऱ्याच गोष्टी इशाऱ्या असतात, इशाऱ्या असतात महाराज. आणि ज्याला इशारा कळाला तोच माणूस त्या गुरुचा पुन्हा मठाधिपती होतो, हे लक्षात ठेवा. लक्षात आलं का? काही येड्याली इशारा कळत नाही, काही कळत नाही. इशारा आपल्या गुरुचा इशारा कळाला पाहिजे त्याला. नेमकं आपल्या गुरुजीला म्हणायचे काय? ए ए म्हणलं की आपलं हे पाण्याची बाटलीला ए माणूस म्हणजे नुसतं असं. अहो आमचा ड्रायव्हर समजा, मी असं जरी बघितलं तरी पाणी पाहिजे का, मोबाईल पाहिजे का, डायरी पाहिजे, लगेच एका मिनिटात सांगणार महाराज. आमचे रामेश्वर महाराज आहे तिथं बसलेले कोले, नुसतं ही आमच्या जवळचे ते पुरुषोत्तम महाराज. ए रामेश्वर बा कोले बुवा म्हणून तर कोले बुवा, हा घ्या लगेच, काय जे असेल ते असेल, पण हा घ्या लगे, हा चला, बरोबर आहे का नाही? जागे हजर लगेच. इशारा कळला पाहिजे. काही येडेली इशारा कळत नाही, काही नाही, काही नाही. आपण किती बकवाजाला असं करायचं, आपल्याला असं करा, अरे तसं नाही रे, थाप टाक रे दलिंद्रा, थाप टाकाय सांगितली ना तुला. लय येडे आहेत महाराज, आता काय सांगाव तुम्हाला, रोज मला अनुभव आहे, आपल्याला फिरणारी माणसं आहेत काय. बरं आता आपलं हे बघा, गायक वादक आणि कीर्तनकार ही तुम्ही काहीच बोलत नाही, तेवढे 2 तास बोलत असतील, फक्त इशाऱ्यावर चालते त्यांचं. मी म्हणलं का पहिलं चरण काही म्हणायचीच गरज नाही महाराज, इशाऱ्यावर चाललं पाहिजे सगळं. ही जीवानं सांगितलं की आम्ही संसारात बुडालेली माणसं. देवानं सांगितलं मी आहे की काळजी करू नका, सांगितलंय ना. कसला संसार, भवसंसार आहे का? मी आहे, काळजी करायच नाही. भवसागर तरता कार्य करी तसा चिंता,
भवसागर तरता पार करी तसा चिंता.
बोला बोला ए उभा दाता कटी करा ठेवणी, कटी करा ठेवणी, त्याचे पायी घाला मिठी, बोलणे घे जग जेठी, पायी घाला मिठी, बोलणे घे जग जेठी.
हा पहिला उभा दाता कटी करा ठेवणी, कटी करा ठेवणी, त्याचे पायी घाला मिठी, बोलणे घे जग जेठी, त्याचे पायी घाला मिठी,
बोलणे घे जग जेठी, जग जेठी, जग जेठी, जग जेठी.
कसला संसार आहे? भवसागर तरता कार्य करीत तसा चिंता, पहिला उभा दाता, हा कटी कर ठेवणी इशारा केला. बोला अहो, कळतंय का इशारा तरी कळतंय?
कटी कर समाचरण साजिरे, कटी कर समाचरण साजिरे, कटी कर समाचरण
इशारा
साजिरे, कटी कर चरण साजिरे.
राहिले भिवर तिरी उभा, राहिले भिवर तिरी उभा,
राहिले
लावणी हाता कुरवाईला माता,
लावणी
लावणी हाता
माता,
देवाने इशारा केला. संसार संसार कसला संसार आहे? पहिला उभा दाता कटी कर ठेवणी, कटी कर समचरण, याला संगती लावणं म्हणतात प्रमाण. लक्षात आलं? कटी कर समचरण साजिरे. आणि काळजी करू नका, मी आहे उभा. राहिला भिवरे तिरी उभा. पण तिथं तिथं उभा राहून काय करायला, काय करायला? तुम्ही फक्त या. तारू भला पांडुरंग, भाव भिजोने दी अंग, भाव भिजोने दी अंग, भाव भिजोने दी अंग.
तारू भला पांडुरंग, नाव भिजोने दी अंग, नाव भिजोने दी अंग, भाव भिजोने दी अंग.
या हो तुम्ही.